श्री स्वामी समर्थ भक्तांनो, हार्दिक स्वागत. प्रेमळ भक्तांनो, तुमचं आपल्या प्रिय यूट्यूब चॅनेलवर मनःपूर्वक स्वागत आहे. भक्तांनो, कल्पना करा, एखादं मोठं वादळ येतं. झाडं हलतात, वाकतात, पण तुटत नाहीत. का बरं? कारण त्यांच्या मुळांमध्ये शक्ती असते. तशीच आपल्यातही एक अदृश्य ऊर्जा आहे, जी फक्त योग्य वेळेची वाट पाहते. त्या ऊर्जेवर विश्वास ठेवा, कारण तीच तुम्हाला पुन्हा उभं करण्यासाठी समर्थ आहे. आज आपण पुन्हा एकदा परमेश्वराच्या चरणी विसावा घेण्यासाठी, भक्तीच्या सागरात डुंबण्यासाठी आणि आपल्या जीवनाला आध्यात्मिक उंचीवर नेण्यासाठी एकत्र आलो आहोत. चला तर मग, जय जय श्री स्वामी समर्थ म्हणत या दिव्य प्रवासाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं नक्कीच विसरू नका. आपल्या आध्यात्मिक प्रवासात सहभागी राहण्यासाठी आणि नवीन व्हिडिओच्या सूचना तत्काळ मिळवण्यासाठी बेल आयकॉन देखील दाबा. आणि हो, कमेंटमध्ये लिहा, जय जय श्री स्वामी समर्थ. आयुष्यात कितीही कठीण प्रसंग आले तरी लक्षात ठेवा, तुम्ही दुबळे होत नाही, फक्त तुमचा काळ खराब असतो. प्रत्येक वाईट क्षण, प्रत्येक अडथळा तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं शिकवण्यासाठीच येतो. त्या क्षणांना आपली ताकद तपासायची संधी म्हणून स्वीकारा. जसा अंधार संपल्यानंतर प्रकाशाचा उगम होतो, तसंच कठीण काळानंतर एक नवीन सुरुवात तुमची वाट पाहत असते. वेळ तात्पुरती असते, पण तुमचं मनोबल, तुमचं धैर्य आणि तुमची श्रद्धा शाश्वत असते. म्हणूनच जेव्हा अडथळे येतील तेव्हा स्वतःला सांगा, ही वेळ तात्पुरती आहे, पण माझं सामर्थ्य कायम आहे. लक्षात ठेवा, संघर्ष हा यशाचा पहिला टप्पा आहे. जो संघर्षाचा सामना करतो त्यालाच यश प्राप्त होतं. संकटही जीवनाचा भाग आहेत, पण ती तुम्हाला थांबवू शकत नाहीत जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता. स्वामी समर्थ महाराजांची कृपा नेहमीच तुमच्यासोबत आहे. त्यांची भक्ती आणि कृपेच्या माध्यमातून तुमच्या जीवनाला ऊर्जा मिळेल. भक्तांनो, हा मंत्र कायम लक्षात ठेवा. प्रत्येक वाईट क्षण संपणार आहे. माझं धैर्य, श्रद्धा आणि मनोबल मला आयुष्यातील सर्व कठीण परिस्थितीतून बाहेर काढेल. दुहेरी अवतरण चिन्ह पूर्णविराम. तुमच्या जीवनातील प्रत्येक वळणावर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमचं रक्षण होईल आणि यश तुमचं स्वागत करेल. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला प्रेरणा मिळाली असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा, जय जय श्री स्वामी समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेचच लाईक करा, तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करणं विसरू नका. चला, प्रभूचं स्मरण करत हा संदेश आपल्या जीवनात उतरवूया. जय जय श्री स्वामी समर्थ.